नमस्कार, Rekha's Cookingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण gawarichi Bhaji बनवणार आहोत, ती पण खूपच कमी वेळात. तर ती कशी बनवायची ती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर gawarichi Bhaji बनवण्याआधी आपण छान असा मिरचीचा खरडा बनवून घेतलेला. तर खरडा टाकून आपण gawarichi Bhaji बनवणार आहोत. तर खरडा रेडी करून घेतलेला आहे आधी. आता गवार छान अशी मोडून घेतलेली, एकदम बारीक पण नाही मोडायची आणि एकदम मोठी पण नाही. आणि एक कढई गरम झाली, त्याच्यामध्ये दोन ते तीन पाण्याने गवार धुवून कढईत टाकून घेऊ. छान अशी भाजून घ्यायची दोन ते तीन मिनटं. आता सध्या त्याच्यात आपण तेल नाही टाकणार आहे. थोडीशी गवारीतलं पाणी सुकलं की नंतर आपण तेल वापरणार आहेत. तर जास्त तेलाचा वापर नाही करायचा आहे आपल्याला. तर दोन ते तीन मिनटं गवार अशीच भाजून घ्यायची. छान अशी गवार भाजून झाली. आता आपण एक चमचा त्याच्यात तेल टाकून घेऊ. तर छान अशी गवार परतून रेडी झाली, बघू शकता. पाणी पण सुकलेलं आहे त्याच्या सगळं, म्हणून आपल्याला पाणी टाकण्याची काही गरज लागत नाही. आपण अशी परतून घेतली दोन तीन मिनटं, नंतर तेल टाकल्यानंतर सुद्धा दोन तीन मिनटं अशी परतून घ्यायची. तर गवार अशीच तेलात छान भाजली जाते आणि शिजली पण जाते. तर छान अशी परतून रेडी झाली. आणि आपण कवळी कवळीच गवार घेतलेली, एकदम निबार गवार नाही घ्यायची. तर छान अशी परतून रेडी झाली, बघू शकता. आणि गवार नुसती अशी मीठ टाकून जरी तुम्ही खाल्ली ना तरी खूप छान लागते. आता थोडंसं मीठ टाकून घेऊ. थोडंच मीठ टाकायचं आहे, कारण आपण खरडा केला होता त्याच्यातसुद्धा मीठ टाकलेलं आहे. आता अर्धा चमचा हळद टाकून घेऊ आणि दोन चमचे खरडा टाकून घेणार आहे. तर मिरच्या जरा तिखट होत्या म्हणून खरडा थोडा कमीच टाकणार आहे. आपल्या आवडीनुसार आपल्याला किती तिखट पाहिजे. आता छान परतून घेऊ. दोन ते तीन मिनटं सतत असं हलवत राहायचं. छान अशी आपली सुकी gawarichi Bhaji रेडी झाली. टिफिनसाठी घाई असते तर आपण सकाळ सकाळी टिफिनसाठी सुद्धा बनवून देऊ शकतो. जर आपली पोरं तिखट खात असतील तर त्यांना खूपच आवडेल. आता दोन मिनटासाठी झाकण ठेवूया. दोन मिनटं झालेले आहेत, परत एकदा परतून घेऊ. तर छान अशी झणझणीत ठेचा टाकून आपली gawarichi Bhaji रेडी झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.